पोटखराबा वहिवाट करून मिळणेबाबत स्वराज्य पक्षाच्या वतीने नाशिक तहसीलदार यांना पोटखराबा वहिवाट करून मिळावा म्हणून स्वराज्य पक्षाच्या शिष्टमंडळाने शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन दिले. हजारो शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या क्षेत्रापैकी काही क्षेत्रावर उल्लेख सातबाऱ्यावर आहे, परंतु पूर्वापार पोटखराबा असलेल्या अशा जमिनी शेतकऱ्यांना वहीत अर्थात वापरात आणता येत नाही. परंतु अशा पोटखराबा जमिनीबाबत राज्य सरकारने योग्य तो निर्णय घेतलेला असून देखील त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार यंत्रणा दिरंगाई करीत आहे. सातबाऱ्यावर पोटखराबा असा उल्लेख ब्रिटिश काळापासून आहे. पोटखराबा हा उल्लेखच हटवण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्याने पोटखराबा जमीन शेतकऱ्यांना वहीत करता यावी, उत्पादनात वाढ व्हावी, तसेच सातबारावरील संपूर्ण क्षेत्र मोजमापात धरून त्या पद्धतीने कर्ज पुरवठा, शेतीचे अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई आदी बाबींचा फायदा शेतकऱ्यांना घेता येईल. अशा निर्णयामुळे शेतकऱ्यांचे कष्टमय जीवन थोड्याफार प्रमाणात कमी करता येऊ शकते. म्हणूनच अनेक वर्षांपासूनच्या मागणीला शासनाने हिरवा कंदील दाखवला असताना देखील या संबंधीची प्रक्रिया कशी असेल याबाबत मार्गदर्शक सूचना राज्य सरकारने जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. पोटखराबा क्षेत्राचा उल्लेख वहिवाटाखालील क्षेत्रात केला जावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यामार्फत पोटखराबा क्षेत्र वहिवाटीखाली आणण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज केलेले असून त्याबाबतचे काही प्रकरणात पंचनामे देखील झालेले आहे. आवश्यक बाबींची पूर्तता झाली असताना तहसीलदार साहेब आपल्या कार्यालयात अनेक शेतकरी न्याय मिळवण्यासाठी आग्रही असून सदर प्रकरणे तात्काळ मार्गी लावावी अशी विनंती करण्यात आली आहे. अन्यथा स्वराज्य पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व पुढील परिणामास संबंधित यंत्रणा जबाबदार असेल. यावर कार्यवाही म्हणून लागलीच आपल्या स्तरावर आदेश काढावे अशी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष केशव गोसावी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, समाधान चव्हाण, सुलक्षणाताई भोसले, विशाल पवार, विजय चुंबळे, सोमनाथ पवार, शेतकरी परसराम शिंदे, हिरामण दिंडे, दीपक पुरकर, संतोष शिंदे, राहुल माळोदे आदी उपस्थित होते. नाशिक खबरसाठी सुदाम हळदे, नाशिक.
राज्य पक्षाच्या वतीने आज नाशिक तहसीलदार अ, मॅडमला या ठिकाणी निवेदन दिलं. शेतकऱ्यांचा जो सातबारा असतो त्या सातबाऱ्यावरती अ, जो आपला पोट खराब्याचा विषय आहे, आता खरं तर पोट खराबा हा विषय कालांतर झालेला आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी ते वहिवाटीमध्ये अ, करून घेतलेला आहे, परंतु तरीही कागदोपत्री तो सातबाऱ्यावरती वै अ, आपला वहिवाट न होता तो पोट खराबा म्हणून दिसतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, पीक विमा असेल किंवा इतर अनेक अ, गोष्टींना ते बुकावं लागतं. तर शासनाने निर्णय दिलेला आहे, शासनाने जी आर काढलाय, सगळं काढलंय, परंतु खालच्या लेवलला तलाठी असेल, मंडल अधिकारी असेल, तहसीलदार असेल आणि नंतर भूमा अं, भूमापन अधिकारी असतील, हे सगळे शेतकऱ्यांची पिळवणूक करतात.
प्रकरण पेंडिंग आहे. आता मॅडमनी आम्हाला सांगितलं पाच मिनिटात तुम्हाला आम्ही प्रकरण कुठे कुठल्या स्टेजला आहे हे दाखवतो, परंतु आज पंधरा मिनिटं झाले त्यांना सापडतच नाही आहे. म्हणजे अशी भूलथापा देण्याचं काम जे अधिकारी लोक सामान्य शेतकऱ्यांना करतायत. आज बघा, शेतकऱ्यांना काही माहीत नसतं, नॉलेज नसतं, परंतु त्यांच्या माहितीच्या अभावी त्यांना काहीतरी भूलथापा द्यायच्या आणि वर्षानुवर्ष दोन हजार एकवीस पासून प्रले काही प्रकरणं प्रलंबित आहेत, काही प्रकरणं लगेच तात्काळ होतात, त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु त्या स्वागताच्या पाठीमागे टेबल घालून काहीतरी दिलं जातं, त्यामुळे त्या ते प्रकरणं मार्गी निघतात. परंतु अशा पद्धतीने जर हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असेल, प्रशासन, तर शेतकऱ्यांची कुठलीही अडवणूक न करता एक कालमर्यादेच्या आत हे प्रकरण मार्गी लागावी अशी स्वराज्य पक्षाची मागणी आहे. एवढी या ठिकाणी आम्ही विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.